इथून
जिथनं या असा इकडनं ते टावर दिसत त्याच्या याच्यावर
हां येताय काय? हा
हो वरती
बघ, असल्या प्रकारे बोर असते झाडाला लागलेलं. सोबत चढू आपण, नंतर मी जाय. चला, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे तुमचं लाडक्या राजधानी ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहे पेबदुर्गावर, म्हणजे विकटगडावर. विकटगडावर जाण्यासाठी तुम्हाला फणसवाडी या गावामध्ये यायला लागेल. त्यानंतर आपण बरेच लोक यूट्यूबर लोक ट्रेक करून माथेरानवरून जातात, पण आज आपण ठरवलं आहे की ट्रेक करत खालून जायचं आहे वर, म्हणजे फणसवाडीपासून वर जायचं आहे. तर मित्रांनो चला, आपण आता फणसवाडीमध्ये सध्या आलेलो आहे. त्यानंतर आपल्याला हा एक ब्रिज आहे, हा समोर ब्रिज आहे, तो ब्रिज पार करून आपल्याला हे टावर्स पार करत वर जायचं आहे. तर आज आपल्या सोबत आलेला आहे आपला बालपणीचा मित्र. थांबा, मला त्याची ओळख करून देतो. कुठं चाललाय? थांबा 2च मिनिटं. वेटिंग. 9ला आपण आता ट्रेकिंग चालू केलेलं आहे या ठिकाणी. आता बघू, हा इथे ब्रिज लागेल. हा बघा ब्रिज लागलाय. ब्रिज पासून आपल्याला जायचं आता समोर. परवा काय झालं? कुठून जायचंय?
दाखवला रस्ता.
दाखवला ना,
डाव्या हाताला फिरा.
वरती जा सरळ.
कुठून जायचं? इथून?
जिथनं या असा इकडनं ते टावर दिसत त्याच्या याच्यावर जा आणि तिकडे गेले एक सपाटी लागेल आपला माळ.
हां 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 ओके हां हां हां.
हां, तिथं बोरीची झाडं लागतील. मग तिथनं गेलं ना, हो मळलेले आहे, पण कालपासून जाते.
वाट मिळाली ना? ओके ठीक आहे, चल. जातात लोक. हां, शनिवार रविवार असल्यामुळे जातात लोक.
मी आलो अर्धा पूर्वी अर्धा आलोच तुम्ही वाट दाखवायला.
हां हां, नको जातो आम्ही, आम्हाला माहीत.
चालेल, डाव्या हाताला फिरा.
चालतो चल. चल चल.
गडाकडे जाताना आम्हाला गावातील स्थायिक व्यक्ती भेटली. या आजोबाने आम्हाला सांगितले कोठून कुठे जायचं आहे ते.
तर मित्रांनो आपण आता आजोबांकडनं रस्ता माहीत करून घेतलेला आहे. आता आपण इथून जात आहे समोर. इथं आपल्याला कोणता स्वामी फार्म लागेल. ए इकडे ये ना भाई, भाई ओळख करून द्यायची आहे पब्लिकला तुझी. भावानू, ह्यो आपला बालपणीचा मित्र प्रवीण पाटील आज आपल्यासोबत आले ट्रेकिंगला. तर आज आम्ही दोघं जाणार आहे पेब दुर्गावरती. तर मित्रांनो, भावा तुझं काय म्हणणं आहे?
सूर्य स्वामी समर्थ.
चार शब्द बोल ना भाई.
माझं काय म्हणून
बोल भाई, लाजू नकोस. दोन मिनिट. हे बघा, इथं लागेल स्वामी फार्म. ह्या स्वामी फार्मपासून हा रस्ता इथून वर गेलेला आहे. ह्या रस्त्यापासून आम्हाला वर हा टावरपर्यंत जायचा आहे. तर चला मित्रांनो, हे बोल ना भाई चार शब्द यार, पब्लिकसाठी चार शब्द बोल भाई.
काय बोलतो,
मी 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 क्वेश्चन विचारतो तुला, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय, भारी लोकेशन टॉपचं वाटतंय जरा. तर वरती गेल्यावर समजेल.
अजून आपल्याला ट्रेक बाकी आहे भाई. आताच आपलं सपाट, अजून चढ चालू व्हायचं आहे,
सेट चालू व्हायचं आहे.
त्यानंतर बघू.
भावाच्या चॅनेलला सबस्क्राईब करा
नवीन नवीन
नवीन नवीन व्हिडिओसाठी.
ऐक लेका, तुला सांगायला लागतंय यार. ठीक आहे मित्रांनो, आता जाऊन आपण जाऊ आता सरळ टावरपाशी.
नाही हवे माहीत आपल्याला, आम्ही आपण नाही कधी लगेच केलेलं.
मित्रांनो, आता लागलेला आहे जंगल पोर्शन. या जंगल पोर्शन आपल्याला जायचं वर.
त्यामुळे तू पुढे लाग, मी बोललो तुझं.
ओके, तो राहिला आजचा आपला टार्गेट विकट घाट म्हणजे पेब दुर्ग. अरे तिकडे कुठं चालत आहेस? इकडे वाट आहे, कुठं पण चाललं या. ओके, तर मित्रांनो, अशी दगड आहेत पायाखाली, एकदम अशी तुटलेली दगड, तुटल्या सुटलेली. त्यातून आपल्याला जायचं आहे वर. ठीक आहे, तर चला जाऊ वर.
जसं आपण फणसवाडी या गावामध्ये येतो, तिथून जरा समोर गेल्यावर आपल्याला पोल्ट्री फार्म बघायला मिळेल. तिथून समोरच्या बाजूला विजेचे मोठे टॉवर दिसतील, त्यांना फॉलो करत आपल्याला समोर जायचं आहे.
इथून आता आपल्याला वर
बरोबर.
येताय काय? हा
हो, वरती बोलतोय का?
मित्र काही खालच्या बाजूने दुसरीकडे चाललेले, त्यांनी मला हाक मारली. ते बघा तुम्हाला दाखवतो. तिथे एक जण खाली आहे आणि एक तिथे. काय इकडून नाही ना,
तिथून आलं तरी चाल.
जसं पहिला टप्पा पार करून आल्यावर आम्हाला दोन ट्रेकर लोक दिसली. ती चुकून दुसऱ्या वाटेनं गडावर जात होती, पण त्यांनी आम्हाला हाक मारली आणि त्यांना इकडून यायला सांगितलं.
म्हणजे ना आयला मवाले मवाले मवाले. हे बघा मधमाशी
जसं त्यांना बोलवतच होतो तवर एक मधमाशांचा झुंडच डोक्यावरून गेला.
ते चाल. थांब बघूया ते कुठल्या साईडून चालले.
दोघं जण आहेत रे.
इकडून वाट पण नाही जायला यार.
कुठून त्या साईडने ना तेच बोलतो.
हां ते येतील, आपण जाऊ तो वर. चला अशी थोडा दगडांचा पोर्शन पाहायला मिळेल. ओके, या दगडातून आपल्याला पार करत, दगडांना पार करत जायचं आहे वर. त्यांना वर जाऊन हाक मारू कुठं आहेत आणि थांबू थोडा वेळ त्यांच्या भाषेत तेच तवर. बरोबर करवंद नाही मित्रांनो.
आहेत का? आहेत आहे दरवाजा. मला पण बघ.
हे बघा, हे आहे करवंदाचं झाड. आता हे येणार नाही, एप्रिल मार्च एप्रिल मे महिन्यापासून याला करवंद लागायला चालू होणार. तर मित्रांनो अजून टाईम आहे करवंद लागायला. गावरान रानमेवा. तर मित्रांनो आता आपण पोचलोय सेकंड टावर पत्तर.
आहे मारतो.
ओके
आणि एक टावर आहे, एक टावर जाऊन तर आपल्याला त्या ह्याला
हो बाय. ओके, हा बघा आपला आहे सेकंड टावर. इथून आता आपल्याला जायचं आहे समोरवर थर्ड टावरला आणि तिथून तो तसा पॅच पूर्ण करत सरळ गडावर. मित्रांनो आता आपण येऊन पोचलोय तिसऱ्या टावरपाशी. हा बघा हा टावर, ह्या टावरपासून त्या सरळ आता समोर जायचं आहे. थांबू 2 मिनटं बस खाली. इथं या, निसर्गाचा आस्वाद घ्या आणि तुमच्या ट्रेकिंगला परत चालू करा. 5 मिनटं त्या जागेवर थांबलो, मला विश्रांती केली, नंतर समोरला ट्रेकला सुरुवात केली. असे जागोजागी तुम्हाला बघा झाडावर असे निशाण आहेत, म्हणजे आपण बरोबर रस्त्यावर आहे. तर त्या रस्त्याने आता जाऊ आपण समोर. वाट पण तशी आपली ट्रेकिंगला जाण्यासारखी वाट आहे, एकदम म्हणजे मळलेली वाट बोलतात ते. आमच्याकडे मळलेली वाट बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ती कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर आपल्या भावाने आता घेतलेली आहे काठी.
वर ट्रेक करण्यासाठी घेतली काठी. चला, भावानं आपल्याकडे सोपवली आता बॅग. ती बॅग घेऊन पण आपल्याला वर जायचं आहे. तर आता जाऊ समोर डायरेक्ट गडाच्या खालच्या बाजूला जी गुहा आहे त्या गुहेमध्ये आता डायरेक्ट आपण त्या गुहेमध्येच जाऊ डायरेक्ट. चला
पेब हा किल्ला भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. या किल्ल्याची उंची साधारण 2100 फूट इतकी आहे.
मित्रांनो, हा पेबदुर्ग आणि ह्या साईडला असलेली बघा सह्याद्रीची रांग कशी दिसते, एकदम खतरनाक. तर आता जाऊ समोर. जाता जाताना आपल्याला एक बोराचं झाड असं समोर जाताना एक बोराचं झाड आपल्याला दिसलं. बघू बोर आहेत का बघा. असल्या प्रकारे बोर असते बघा झाडाला लागलेलं. हे झाड बोराचं. ओके, ते बोर आहेत. हे पहा, एक आहे, एक आहे,
जर तुम्हाला फळांचं प्रॉपर नॉलेज असेल तरच तुम्ही फळाला हात लावा, नाहीतर ते फळ तुमच्यासाठी विषारी देखील ठरू शकतं.
बोराचं झाड आहे. ठीक आहे, वर गेलो आपण ह्याला खाऊ.
हा किल्ला माथेरान डोंगरमध्ये येतो आणि याचा प्रकार गिरिदुर्ग प्रकाराचा आहे.
मित्रांनो, आता आपण प्रॉपर असं जंगलात येऊन पोचलोय. एकदम घनदाट जंगल आहे. या जंगलाला पार करून आपल्याला वर जायचं आहे. एकदम निसर्गाच्या पण सावलीत आलेलो आहे. भाऊ कुठं आहे? हां इकडे.
इथून नाही वरती.
ओके, तर चला. हे बघा, एकदम हरियाली, निसर्गाच्या कुशीत आलेलो आहे आपण. चला तर जाऊ मित्रांनो वर. आता पहिला पॅच संपला, दुसरा पॅच संपला. परत वरडलाच काय तू आता?
हो
हा, मला वाटलं मागणं ते मित्र आलेत काय.
नाही, हे बघ इथं बॉटल ठेवल्या.
पहिला पॅच संपला, दुसरा पॅच संपला, तिसरा पण संपला. आता कंटिन्यू चढाव आहे. ते आता हा चढाव पार केल्यानंतर आपण आपल्या टार्गेटवर जाऊन पोचू. हे बघा, जागोजागी असे तुम्हाला कलर देतील, झाडाला कलर आहेत, असे निशाण आहेत जागोजागी. त्या निशाणाचा तुम्हाला पाठलाग करत वर जायचं आहे.
सावली एकदम मस्त अशी लागून आहे.
आत जंगलात आल्यावर आम्हाला प्राण्यांचा आवाज येऊ लागला. आतून थोडा घाबरलो होतो, पण नंतर समजलं की वांडर आहे ते.
वांडर आहे, वांडर
मला वाटलं आहे का कुठे.
वांडर आहे. मला वाटलं काय वेगळं झालं. गप ना, चल ना गप. पाणी
अरे सांग वरडायची सात सात दिवस असतो.
वांडर. हां शेने जागा बस.
हा बॅग करत जायचं रे. हा
कोण असलं तर
बघ काय
सतर्क राहा मित्रांनो. एकदम घनदाट जंगल चालू झालं ते घनदाट. हे बघ, ते ट्रेकिंग करायला पण मस्त वाटतं. सावली प्लस ऊन आणि प्लस ट्रेकिंग आहे ना. वाट आहे ना प्रवीण, वाट आहे ना?
वाट आहे वाट.
हो चला आता आपण काय आहे, मधमाशांचं पोळ.
हे बघ बघ
हे बघा, मध पडला बहुतेक झाडावरून खाली कुठेतरी.
हे बघ झाड
इथून मधमाशा उठून गेलेत आणि मधाचं पोळ इथं टाकून गेलेत ते.
हवेत आहे ना बघ.
कुठं आहे? हे बघा किती मोठं विशाल असं झाड आहे. हे झाडाच्या प्रॉपर मुळ्यातून खालून एक वाट गेली आहे. इथं तुम्हाला दाखवतो. हा बघा, इथे पण पडून आहे. सध्या यात मध नाही. ओके, ह्याला टाकू बाजूला आणि आपण जाऊ समोर. ओ भाई साहब, हे बघा किती मोठं आहे. ओके, हे झाड आहे मांडर मित्रा. चला, ह्याच्या एकदम ह्याच्या आतून एक वाट गेली आहे. ही वाट आपल्याला कुठं आहे?
इथून आहे का रे शाम्या? ये इकडून ये, तू नाही
इथून पण एक
बसतील काय?
नाही, कुठं आहे? नाही मित्रांनो, तिकडे तुम्ही त्या झाडाकडे न जाता इथूनच एक समोर वाट गेली. त्या वाटेने आपल्याला समोर जायचं आहे. तर चला जाऊ. ही प्रॉपर वाट आहे, खालून आहे खरं ती जरा काचकुडीची वाट आहे. ओके, एक ग्रुप तिथं आहे, ते प्रॉपर निशाण्याला फॉलो न करता इकडून असे पूर्ण 90 डिग्री म्हणजे 85 डिग्री चढत वर गेलेत. ते वर तिथं आहेत बघा. त्यांना बोललो इकडून प्रॉपर असा रस्ता आहे, पण तो तिकडून आमच्या आधी येऊन ते वर चढलेत. प्रॉपर असा खालून बघा ना, पूर्ण असा चढ आहे, ते चढून तिथे वर गेले प्रॉपर. हा रस्ता इथून बघा प्रॉपर वर आहे गडावर जाण्यासाठी. ते गेले तिकडून. चला तर ते इथून तिकडून फिरून असे तिथे. ओके, आपण जाऊ आता समोर वर. एकदम असा दगडांचा हे आहे पोर्शन आहे. चल बाय, थोडं राहिलं आता. ओके चला. ओ भाई साहब, व्ह्यू बघा मित्रांनो. चला जाऊ आता, व्ह्यू बघून झाल्यावर आपण. ते खालून एक ग्रुप आलेला मगाशी तुम्हाला बोललो ना, त्यांना आपण आणायला जाणार आहे. पण तो ग्रुप आवाज दिल्यावर वर देण्यात आलाय. ओके, तो गेला असेल खाली. हाय त्या परत जो आपण रूट केलाय त्या रूटनं परत येत असतील ते. तर आपण जाऊ आता सरळ गडाकडे. हा पहा आपला गड. ओके मित्रांनो, आपण खालून आलो. एक टीम तिकडं अडकलेली, त्यांना तिकडून इकडून रस्त्यावर घेऊन आलो. ते मागे थांबलेत, आम्ही आलो समोर. आणि खाली आम्ही खालून आम्ही चढून आलो. आणि आता हा पोर्शन चढून आल्यानंतर हा खालचा पोर्शन चढून आल्यानंतर आम्ही तिकडे वाचवा गेलो, त्यांना वर वर बघायला गेलो. वरून काय दिसत नाहीत म्हणून रिटर्न परत खाली आलो. तिथून परत खाली गेलो, त्यांना तिकडे होते, तिकडून इकडे आणले. तिथनं परत आम्ही इकडे समोर आलो. समोर आल्यानंतर इथून वर हा चढ चढत इथं आलो. इथे ही अशी रस्सी बांधून आहे, या रस्सीवरून आपल्याला जायचं आहे वर.
मित्रांनो, ह्या पार्टमध्ये आपण पाहतो की नेरळपासून जरा समोर असणारी वाडी म्हणजे फणसवाडी येथून गडाच्या पायथ्याशी येऊन पोचतो आणि तेथून पुढच्या गडाची ट्रेकिंगचा भाग आपण पार्ट 2मध्ये पाहणार आहे. तवर मित्रांनो, चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा व त्याच्या बाजूला असणारी घंटा म्हणजे बेल आयकन दाबा.